शिर्डीतनं एक मोठी बातमी, शिर्डीच्या साई मंदिराला बॉम्ब न उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. दोन ठिकाणी स्फोटकं ठेवल्याचा ईमेलमध्ये दावा करण्यात आलाय. मंदिर ट्रस्टकडनं पोलिसात तक्रार देखील दाखल करण्यात आली. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. शिर्डी साई मंदिराला बॉम्ब न उडवण्याची धमकी, दोन ठिकाणी स्फोटकं ठेवल्याचा ईमेलमध्ये दावा करण्यात आलेला आहे. तर मंदिर ट्रस्टकडनं पोलिसात तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे. सुनील दवंगे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुनील, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, शिर्डीचं साई मंदिर जे आहे ते राज्यातील नंबर 1चं अतिशय गर्दीचं ठिकाण म्हणून मानलं जातं. तसंच देशातील 2 नंबरचं सर्वात श्रीमंत आणि गर्दीचं ठिकाण आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे शिर्डीच्या साई मंदिराला जे आहे तर वारंवार असे धमकीचे मेल जे आलेले बघायला मिळतात. मे महिन्यात देखील अशाच प्रकारे एक धमकी मेल म्हणजे पाईप बॉम्बने साई मंदिर उडवून देईल असा धमकीचा मेल आला होता. त्यानंतर खबरदारीचे उपाय घेतले होते. आता देखील काल जो मेल आहे तो भगवंत नावाच्या ज्या व्यक्तीनं आहे, भगवंत मान अशा नावाने तो मेल साईबाबा संस्थानच्या अधिकृत मेल आयडीवर आल्यानंतर साईबाबा संस्थानने जे आहे ते साईबाबा मंदिर परिसर असेल किंवा साईबाबांचं समाधी मंदिर असेल, या ठिकाणी BDDS पथक असेल किंवा इतर ज्या सुरक्षा यंत्रणा आहे, या बॉम्ब रोधक पथक असेल, या सगळ्या पद्धतीनं या ठिकाणी चाचपणी करत तपासणी केली जात आहे. वारंवार या ठिकाणची तपासणी सुरू आहे. सुरक्षा यंत्रणा ज्या आहे त्या अलर्ट मोडवर ठेवण्यात आलेल्या आहे. मुळात हा मेल हा काल प्राप्त झाला होता आणि त्यानंतर दुपारी 1 वाजता अशा प्रकारचे जे 4 ठिकाणी जे नायट्रिक बॉम्ब ठेवून ते ऍक्टिव्ह होतील असं त्या धमकी मेलमध्ये म्हटलेलं होतं. मात्र तसा प्रत्यक्षात काही प्रकार घडलेला नसला तरी साईबाबा संस्थांच्या वतीने खबरदारी म्हणून सर्व सुरक्षा यंत्रणा ज्या आहेत त्या अलर्ट करण्यात आलेल्या आहे. पोलिसांचं मंदिराचे जे 4 प्रमुख गेट आहेत, प्रवेशद्वार आहे, त्या ठिकाणी देखील पोलीस यंत्रणा आहे, ते सशस्त्रधारी माजी सैनिकांचं बळ जे आहे ते या ठिकाणी तैनात केलेलं आहे. मंदिरात येणारा भाविक असेल किंवा कोणीही व्यक्ती मंदिराच्या किंवा मंदिर कॅम्पसमध्ये येत असेल तर त्याची कसून तपासणी केली जाते. बॅग स्कॅनर असेल, हार फुल प्रसाद असेल, या सगळ्या वस्तूंची चाचपणी करून तपासणी करून त्यांना आतमध्ये सोडलं जात आहे. साईबाबा संस्थांच्या वतीनं आज जे आहे ते या घटनेची, या मेलची पुष्टी करण्यात आलेली आहे. मात्र कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये किंवा घाबरून जाण्याचं काही कारण नसल्याचं देखील साईबाबा संस्थांनी सांगितलं आहे. भाविकांच्या सुरक्षेला प्राधान्य म्हणून खबरदारीच्या सर्व उपाययोजना आहेत त्या घेण्यात आलेल्या आहेत. पोलीस यंत्रणा असेल, साईबाबा संस्थांची स्वतःची यंत्रणा असेल आणि इतर जे माजी सैनिकांचं बल आहे किंवा इतर ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्या या ठिकाणी तैनात झालेल्या आहेत.
निश्चितच, त्यामुळे अगदी बारकाईनं सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
वेळोवेळी.
सुनील, ह्या बातमीवर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.